Glycolysis. Glycolysis means breakdown of sugar. आणि क्लास 10th मध्ये आपल्याला ग्लायकोलिसिस दिलेले आहे आणि आपल्याला त्याला लक्षात ठेवायचंय. आता हे लक्षात ठेवण्यासाठी एक सोपीशी ट्रिक आपल्याला घेऊन आलेलो आहे. त्यामध्ये काय होतंय, ग्लुकोज असतो, ग्लुकोजचं कन्व्हर्जन होतं ग्लुकोज 6 फॉस्फेट मध्ये. या ठिकाणी एक फॉस्फेट मॉलिक्युलचा उपयोग होतो आणि या ठिकाणी एटीपी वापरला जातो. मग ग्लुकोज 6 फॉस्फेटचं कन्व्हर्जन होतं फ्रुक्टोज 6 फॉस्फेट मध्ये, फ्रुक्टोज 6 फॉस्फेटचं कन्व्हर्जन होतं फ्रुक्टोज 1,6 बिस फॉस्फेट मध्ये आणि हा जो फ्रुक्टोज 1,6 बिस फॉस्फेट आहे हा तुटतो डायहायड्रॉक्झी ॲसिटोन फॉस्फेट आणि फॉस्फोग्लिसरा अल्डिहाइड यामध्ये तुटतो आणि फॉस्फोग्लिसराइडचे अल्डिहाइडचे कन्व्हर्जन पायरुविक ॲसिड मध्ये होते आणि हे होत असताना या ठिकाणाहून आपल्याला एटीपी मिळतो. आणि लक्षात ठेवण्यासाठी एक सोपी ट्रिक्स घेऊन आलोय बघा. ग्लुकोजला करणार आहे आपण गुलू गुलू, ग्लुकोजला करायचंय गुलू. हा दुसरा पण ग्लुकोज आहे, याला पण करायचं गुलू गुलू गुलू. हा फ्रुक्टोज आहे, त्याला करायचं फुरफुर, गुलू गुलू फुरफुर. गुलू पासून ग्लुकोज, ह्या गुलू पासून ग्लुकोज 6 फॉस्फेट, फुर पासून फ्रुक्टोज 6 फॉस्फेट आणि या फुर पासून फ्रुक्टोज 1,6 फॉस्फेट. गुलू गुलू फुर फुर आणि याला करायचं ढापण्या, गुलू गुलू फुर फुर ढापण्या. आणि पीजीएल याला करणार आपण पागल आणि जे पायरुविक ॲसिड आहे याला करायचं पप्पा. आपली ट्रिक्स कशा पद्धतीने झाली बघा. गुलू गुलू फुर फुर ढापण्या, गुलू गुलू फुर फुर ढापण्या, पागल पप्पा. अशा पद्धतीने आपल्याला ग्लायकोलिसिस लक्षात ठेवू शकतो.